नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 24 एप्रिल रोजीचा वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय, HF गाय बाजार. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तालुका पाचोरा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. आता बाजारामध्ये जेवढ्या गाय आलेल्या आहेत तेवढ्या गाई तुम्हाला आपण पूर्ण दाखवणार आहोत. तर आजचे व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खास करून आपण तुमच्यासाठी एवढे दूरदूरचे बाजार कव्हर करत असतो. आता बाजार वगैरे बघू शकता, बाजारामध्ये गाय वगैरे आलेले आहे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. आता बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. गाजा आपलं बाजारामध्ये गाई आलेले आहेत. तर आपण तुम्हाला गाई वगैरे दाखवतो. ते गाय बघा मित्रांनो तुम्ही,
हा,
ही आपली का? तर बघा मित्रांनो, गाय बघू शकता, मोठी गाय आहे. ही पण आपली का भाऊ?
हे पण आपले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा भाऊंची आहे. गायची क्वालिटी बघा. काय यायची सांगायला वगैरे?
तिचे 65,000 रुपये सांगतो.
65 सांगायला. दूध किती दिला?
दूध आता 10 लिटर.
10-10 लिटर. एका टायमाला 10 लिटर चालू आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, एका टायमाला 10 लिटर गाईला दूध चालू आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही. किती दाप्याची? आता तिसऱ्या नाही का? हे बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही. आणि पण भाऊंची आहे. हे बघा, हिचे किती सांगताय?
हिचे 40,000 रुपये.
हिचे 40 सांगायला आहे का?
हा, मोवाडी.
कुठले भाऊ तुम्ही? नंबर बोला बरं तुमचा.
9967226422.
नेहमी गाय राहते आपल्याकडं?
नेहमी काही राहत.
बरं बरं. हिची काही गॅरंटी वगैरे आहे का तुझा?
हिचे 27 दूध काढलंय पहिल्या जाब्याला.
पहिल्या जाब्याला 27 लिटर दूध काढलेलं आहे. अरे वा. तर बघा मित्रांनो, 3 दिवस झालेले आहे का?
आता 3-4 दिवस झाले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 27 लिटर मागच्या वेताला दूध काढलेलं आहे. आता इकडे तुम्हाला गाय दाखवतो आपण. हे बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. नमस्कार नमस्कार. तर बाजार बघा मित्रांनो, तुम्हाला आपण बाजारातले काय दाखवतोय. तर बघा मित्रांनो, हे बाबांनी त्यांनी गाई आणलेली आहे, 2 गाई. नेहमी गाई आणत असतात बाबांची.
गाभण आहे का या? गाभण आहेत का? गाभण आहेत.
ही जमेल आहे, हिला चार चार आहे, दोन दात बच्च आहे.
ते जनलेली.
हा जमेल आहे, चार चार आहे.
बरं, 4-4 लिटर दूध चालू हिला.
हा चार चार आहे, दोन दात, ती गाभण आहे.
दोन दाती फक्त. एक इकडची गाभण आहे.
हा याच्या बे.
याच्या काय किमती यांच्या?
तिच्यावाली 61,000, हिची 41.
कुठले बाबा तुम्ही?
बडगाव, बडगावची.
बडगावचे आहे का? बरोबर. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हा आहे ना, 8 97 30 65 70 31.
बोला. आपल्याकडं नेहमी काय मिळतील?
डेली डेली फोनवर काही भेटत.
तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे गाय मिळतील. तिला 4-4 लिटर दूध चालू आहे, गाभण आहे. बरोबर बरोबर. हे गर्दी जास्त आहे मित्रांनो इथं, त्यामुळे दाटादाट चालू आहे.
बिगजाले बिगजाले.
तर बघा मित्रांनो, व्यापारी आहे, त्यांच्या गाई आहे. इकडची गाभण आहे का? दोघी जनलेले आहे. दूध किती यांना? 7-7 एका टायमाला चालू आहे. तर बघा मित्रांनो, 7-7 लिटर एका टायमाला दूध आहे. गाई बघू शकता तुम्ही. काय किमती यांच्या?
उचे सांगताय 65, उचे सांगताय 51.
एकचे 65 आहे, एकची हिची 51 आहे, तिकडची 65 आहे. 7-7 लिटर एका टायमाला दूध चालू आहे. तर मित्रांनो, दोघी गाईंना 7-7 लिटर एका टायमाला दूध चालू आहे. एकचे 65 आहे, एकचे 61 आहे.
हे बच्चे
आणि या दोघींचे बच्चे आहे. कुठले हो तुम्ही?
शेंदुर्णी.
शेंदुर्णीचे आहे का? नंबर बोला बरं तुमचा.
78 41 92 13 26.
नेहमी काय राहते आपल्याकडं? बरोबर. दोन गाव होते का आज?
4
त्या पण आपल्या आहे. गावरानीचे काय आहे?
20,000.
हिचे 20,000 रुपये.
5 महिन्याची
5 महिन्याची गाभण आहे, 20,000 रुपये सांगायचे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, गावरान गायचे 5 महिन्याची 20,000 सांगायचे. आणि एक आहे त्यांच्याकडे बी. आता बघा, एक आहे, ही गाभण आहे, बघू शकता तुम्ही. किती दिवस बाकी हिला?
7-8 दिवस
7-8 दिवस. हिची किती म्हणताय किंमत वगैरे? हिची 61,000 आहे.
चला चला चला.
तर बघा मित्रांनो, हिची 61,000 रुपये आहे. गाय बघा, 7-8 दिवस बाकी गायला, तोलवर आहे. शेंदुर्णीचे राहणार आहेत. नंबर तुम्हाला दिलेला आहे, जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा.
तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, तुम्हाला पूर्ण बाजारातल्या गाय आपण दाखवणार आहोत. हो दादा, काय किंमत आहे गायची किंमत?
60,000.
60,000 सांगायची आहे का? जनलेली का? किती महिने झाले?
आता काल जनली 4 दिवस.
बच्चा. तर बघा मित्रांनो, काल जनलेली, बच्चा नाही गायला. बघा भाऊ, दूध किती गायला?
एका टायमाला 9 लिटर.
एका टायमाला 9 लिटर. भारी दूध आहे, चांगलं दूध आहे. काय किंमत तिची?
60,000.
60,000. ही बाजूवाली आपली का?
35,000.
तोलावर आहे का ती?
हा, तोला.
तर बघा मित्रांनो, तिचे 35,000 रुपये तोलावरची. ती पण आपली का?
नाही, ती नाही, मित्राची.
तुमची का ती? बरं, कुठले दादा तुम्ही?
कनाशी.
कनाशी. व्यापार आहे का आपला? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
7558730750.
नेहमी काय असतात का आपल्याकडं?
हो.
बरोबर. हो, या गायची काय किंमत वगैरे?
35,000.
दूध किती येईल?
8 लिटर.
तर बघा मित्रांनो, 35,000 रुपये गायची किंमत आहे. 8 लिटर गायला दूध आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. व्यापार आहे का आपला?
नाही, शेतकरी.
शेतकरी का तुम्ही? बरोबर. कुठले तुम्ही?
पिंपळवाडा.
तुमच्याकडे आहे का नंबर वगैरे?
हा.
बोला.
9822713241.
किती दिवस झाले जणायला?
एक महिना झाला.
एक महिना झालेला आहे का? तर बघा मित्रांनो, वासरू वगैरे बघू शकता तुम्ही. एक महिना झालेला आहे गायला जणायला.
दोनच दादे दादा.
फक्त दोन दाती, मस्त आहे. तर बघा मित्रांनो, कालवड वासरू बघू शकता तुम्ही, फक्त दोन दाती. नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल संपर्क करू शकता तुम्ही.
जब लगेंगे नट्टा करेंगे नीचे गाय ए बछड़ी करेंगे जिन्ना का एकदम.
तर बघा मित्रांनो, आता इथं या गाईचा व्यवहार वगैरे चालू आहे. हो भैया,
जने मांगो अलग लगेंगे.
क्या कीमत है गाय की?
इसकी क्या 55,000 बोले.
55 बोलने के. गाभण है क्या?
हाँ, शेदात बछड़ी शेदात. हात घाला हो मा.
तर बघा मित्रांनो, ही गाय वगैरे बघू शकता तुम्ही. कुठले आहे भाऊ तुम्ही?
बिलखेडा.
पिलखेड्याची आहे का? काय गाभण आहे काही?
गाभण गाभण.
किती दिवस बाकी हो गायला?
8 दिवस बाकी आहे ना.
8 दिवस बाकी आहे का? काय सांगायची किंमत वगैरे?
हिचे 75,000 सांगायचे.
75 सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. जनलेवर दूध किती देते?
10-10 लिटर काढायला पाहिजे.
10-10 लिटर देते का? बरोबर. तर बघा मित्रांनो, 10-10 लिटर गाय दूध देते. मोठी गाय आहे. एका टायमाला जनल्यावर 10 लिटर दूध देते. व्यवहार सुद्धा चालू आहे या गाईचा.
कोण नाही बोलत तुला, कोण बोलत नाही.